नमस्कार. आपण सणासुदीला किंवा एरवी देखील वेगवेगळ्या ठिकाणाहून मिठाई खरेदी करतो. ही मिठाई खरेदी करत असताना आपला संपूर्ण विश्वास त्या मिठाईच्या दुकानावर असतो किंवा हॉटेलवर असतो. अनेकदा असं होतं की मिठाई खाताना बऱ्याच गोष्टी आपल्याला आढळून येतात. नुकतीच अशी एक घटना नांदेडमध्ये उघडकीस आली की एका मिष्ठान्न भांडारावर लाडू आणि बालुशाही खरेदी केल्यानंतर लाडूमध्ये बुरशी आणि बालुशाहीमध्ये आळ्या आढळून आल्यानंतर त्या संबंधित ग्राहकानं अन्न आणि औषध प्रशासनाकडे तक्रार केली आणि समाज माध्यमावर देखील ती पोस्ट त्यांनी केली होती. हे बघितल्यानंतर सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, उन्हाळ्याच काय एरवी देखील अशी मिठाई खरेदी करता करत असताना आपण काळजी घ्यायलाच पाहिजे. परंतु नागरिक म्हणून ही काळजी घेत असताना ज्या प्रशासनाकडं, ज्या व्यवस्थेकडं याची जबाबदारी देण्यात आलेली आहे की नागरिकांना कोणतीही अन्नबाधा होऊ नये म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी अन्नपदार्थ जे विकले जातात त्याच्यावर निगराणी करणं आणि त्या बाबतीतली सुरक्षा घेणं, काळजी घेणं, हे हा जो विभाग पाहतो तो अन्न आणि औषध प्रशासन, त्याची आता नावं कदाचित बदलली असतील, तर ह्या विभागानं नेमकं या संदर्भात काय केलं आहे आपण चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत माझे पत्रकार मित्र नरेश दंडवते. नरेश, दोन एक मागच्या आठवड्यामध्ये अशी घटना घडली की बिकानेर नावाच्या एका मिष्ठान्न भंडारावरून लाडू आणि बालुशाही घेतल्यानंतर बुरशी आणि आळ्या आढळून आल्या. त्यांनी संबंधित विभागाकडे कारवाई देखील केलेली आहे. माग दरवर्षी हा विभाग वेगवेगळ्या टप्प्यामध्ये कारवाई करत असतो. मला वाटतं की गेल्या वर्षीची आकडेवारी तुझ्याकडे आहे.
मुळात तर काय, अन्न व औषध प्रशासन ज्याच्याकडे ही जबाबदारी आहे ते सध्या गांधारीच्या भूमिकेत आहे.
हम्म
म्हणजे सगळं काही दिसून डोळ्यात पट्टी बांधतात अशीच अवस्था झालेली आहे.
हम्म डोळ्यावर पट्टी बांधून. हम्म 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 हम्म
आपण पाहतो की मिष्टान्नाची दुकानं असतील किंवा उघड्यावर तेलकट तळीव पदार्थ विकणारे, विशेषतः नांदेड सध्या वडापावचं एक माहेर झालं म्हणायला हरकत नाही.
हम्म हो. हम्म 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 हम्म
जागोजागी गल्लोगल्ली गल्ली बोळात आणि भर रस्त्यावर भज्याची दुकाने, वडापावची दुकाने, पाणीपुरीची दुकाने थाटून लोक व्यवसाय करतात.
हम्म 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 बरोबर.
त्यांच्यावर मा आम्हाला त्यांना मला दोष द्यायचा नाही, परंतु येणारी धूळ, उघड्यावरचे पदार्थ आपण ते चविष्टपणे चाखत असतो.
हम्म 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 किंवा जे काही पदार्थ विकले जातात त्याच्यामध्ये खरंच गुणवत्ता आहे का, स्वच्छता पाळली जाते का, हे देखील पाहिलं पाहिजे.
मुळात मी आता जसं म्हटलो की हे सगळी गांधारीच्या भूमिकेत आहेत.
हम्म हम्म हम्म
अन्न व औषध ज्यांच्याकडे हे दायित्व आहे, ज्यांच्याकडे ही जबाबदारी आहे की सकस शुद्ध अन्न पुरवठा तिथं केला जातो का किंवा ती पदार्थ त्यांच्या याच्यात उतरतात का, हे खरं पाहिलं तर वर्षातून एकदा मोहीम राबवावी असं नाही.
हम्म बरोबर बरोबर. हम्म हम्म हम्म
तो विभागच त्याच्यासाठी आहे की त्याच्यावर निगराणी निगराणी ठेवावी.
नियमित नियमित तपासणी करा.
नियमित तपासणी तर करावी, पण निगराणी ठेवण्याची जबाबदारी कोणाची आहे तर अन्न व औषध प्रशासन विभागाची आहे.
हम्म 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 हम्म
मग गेल्या वर्षी त्यांनी काय केलं, वर्षातून एकदा करायचं म्हणून मला तर वाटतं फॉर्मॅलिटीज करतात काय करतात.
हम्म हं.
तर गेल्या वर्षी त्यांनी एप्रिल एप्रिल ते डिसेंबर या कालावधीमध्ये त्यांनी तपासणी मोहीम केल्या असं ते म्हणतात.
हं. हं. हं.
तर तर तपासणी केल्या तर उलट किती, तर पाचशे ब्याण्णव आस्थापनाची त्यांनी तपासणी केली.
हं. अच्छा.
पाचशे ब्याण्णव आस्थापनापैकी साधारणतः दोनशे अठ्ठावन्न आस्थापनांचे अन्न व याचे सॅम्पल त्यांनी घेतले.
हं. हं.
किती? नांदेड शहरात काय पाचशे अठ्ठ्याण्णवच आस्थापना आहेत का?
हं, हं, हं.
पण त्यापैकीही दोनशे अठ्ठावन्न आस्थापनाचे त्यांनी सॅम्पल घेतले.
हं. सॅम्पल घेतले.
पैकी त्यांचं असं म्हणणं आहे की शेहेचाळीस आस्थापनाचं सॅम्पल चांगलं आहे.
हं.
चार दुकानांचीच आस्थापने म्हणजे चार आस्थापनांची नमुने ही असुरक्षित आहेत, फक्त चार.
हं. हं. फक्त चार. हं.
आता हा याच्यावर तुझ्या माझ्यासारख्या पत्रकाराला तरी विश्वास बसतो का?
बरोबर आहे. सामान्य नागरिकांनाही बसणार नाही.
सामान्य नागरिक नाही, कुणालाच बसत नाही.
बरोबर आहे.
पण मी जसं आता म्हणालो की फॉर्मॅलिटी केली काय, मोहीम राबवली का, राबवली, म्हणजे कारकुनीच भाषा ज्याला म्हणतात, फॉर्मॅलिटी केली का करून बस.
हं. हो, हो. हं, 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 हं. हं. म्हणजे नरेश, ज्या पद्धतीनं वाहतूक पोलीस किंवा इतर विभाग ते एक अभियान राबवतात, आम्ही या टप्प्यावर कारवाया केल्या, वसुली केली, इतका टॅक्स जमा केला, शासन दरबारी भरला, मग एरवी अकरा महिने वाऱ्यावर.
त्या दरम्यान हम्म बस केलं काय केलं, मुफ्त वाऱ्यावर म्हणजे काय, बरोबर आहे.
त्याच पद्धतीने हा विभाग देखील काम करतो.
तर आता माझा मुद्दा, चार नमुने असुरक्षित होते, त्याच्यापैकी नऊ आस्थापनांची कमी दर्जाची त्याच्यामध्ये गुणवत्ता, हां कमी गुणवत्ता असलेले आढळले.
हं. कमी गुणवत्ता असलेले. हां. हं, हं.
तर एकाच दुकानामध्ये तू जो आत्ता जसं म्हटला की बुरशी निघाली, आळ्या निघाली, तर एकाच आस्थापनामध्ये मिसब्रँडिंग आहे, मीन्स एकातच भेसळ आहे, हे त्यांच्याकडे सिद्ध झालेलं आहे एकाच दुकानात.
हं. हं. हं, हं. अच्छा. हां. एकाच फक्त दुकानात. हां.
आता नांदेड शहरात किती दुकाने आहेत, किती दुकाने नियमानु रजिस्टर्ड आहेत आणि लिगली किती आहेत, इलिगली केले आहेत, हा संशोधनाचा विषय आहे.
हं, हं, हं. हं, हं. हाही भाग आहे. होय. हो. होय.
त्याच्यानंतर चोवीस आस्थापनामध्ये फक्त आस्थापनामध्ये या ज्या चोवीस दुकाने आहेत त्याच्यामध्ये अस्वच्छता, हॉटेल असतील, दुकाने असतील, अन्न अन्न त्यांच्या येणाऱ्या आस्थापना आहे, तर त्यांच्याकडून एक लाख चौऱ्याण्णव हजार रुपयाचा दंड यांनी वसूल केला आहे.
हं. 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 हॉटेल असतील किंवा दुकान असतील किंवा अन्य काही ठिकाण असतील. हं. आस्थापना. हं, हं. हं. हं.
तर वीस आस्थापनाचे प्रकरण न्यायप्रविष्ट आहेत आणि चार प्रकरणामध्ये फौजदारी गुन्हे दाखल झालेत.
अच्छा. हं. अच्छा.
हा गेल्या वर्षीचा स्टॅटिक्स आहे.
म्हणजे एप्रिल ते डिसेंबरपर्यंत.
गेल्या एप्रिल ते डिसेंबर या कालावधीमध्ये एवढे यांनी वर्षभरामध्ये एवढी मोहीम राबवली.
हं, हं, हं. हं.
म्हणजे केवळ चार प्रकरणात फौजदारी गुन्हे दाखल आहेत.
हं. हं.
आता जर पाहतो तू जो जसं म्हणालास की त्या संबंधित दुकानामध्ये, बिकानेरच्या दुकानामध्ये की असं असं हे आढळले की किती भयावह आहे, आपण तसंच पाहतो तसंच खातो.
हं. हं. हं, हं. हं. अगदी. अगदी. आपण मोठी व्यक्ती, आपण मोठी माणसं जरी किमान फोडून वगैरे खायचा किंवा बघण्याचा प्रयत्न करतो, पण जी लहान मुलं असतात घरी मिठाई आणल्याबरोबर तोंडात टाकतात आणि वरून दिसणारी ही ताजी तवानी मिठाई दिसते, फ्रीजमध्ये ठेवलेली, कुलिंग व्यवस्थेमध्ये ठेवलेली, आतमध्ये काय आहे हे आपल्याला वरून कळत नाही.
बरोबर आहे. नाही,
आणि जेव्हा लहान मुलं हे खातात तेव्हा ते बळी पडतात, उलट्या, संडास होणे वगैरे वगैरे ह्या गोष्टीला.
नाही, माझं तर म्हणणं लहान मुले नाही, ग्रामीण भागातली, खेड्यातली किंवा शहरातली काही मंडळी, कारण आपण मी जसं आत्ता म्हटलं गांधारीची पट्टी बांधल्यासारखं आपणही ते पट्टी बांधल्यासारखं विश्वास ठेवून खातो.
हम्म. होय. हम्म. होय. हो. डोळे झाकून का एक विश्वास ठेवतो ना.
हां,
तर आपण ह्या संदर्भामध्ये जी आता घटना घडली मागच्या आठवड्यामध्ये, त्या संदर्भात फूड अँड ड्रग्सला नांदेडची माहिती घेतली तर त्यांनी सांगितलं की आम्ही सॅम्पल घेतले.
मी जसं आता हां
हां, म्हणजे सॅम्पल घेणे हा एवढाच प्रकार त्यांचा पहिली स्टेप आहे. आणि संबंधित जे राठोड म्हणून आहेत ज्यांनी ही खरेदी केलं होतं, तर त्यांनी आपल्याला व्हिडिओ वगैरे पाठवलेत, आपण व्हिडिओ देखील दाखवूयात. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की कारवाई काय केली याच्या संदर्भात आम्ही तुम्हाला माहिती देऊ असं सांगितलं होतं, पण त्यांना अद्याप कोणताही फोन आला नाही. पण फोन आले कोणते, तर यांचे जे कोणी राठोड नावाचे एक उच्च पदस्थ यांच्या समाजातले आहेत त्यांच्या मार्फत मध्यस्थीचे फोन मात्र त्यांना आले असा त्यांचा आरोप आहे. जागरूक नागरिक जर डोळे उघडून याकडे बघितलं त्यांनी तर किमान आपण याला आळा घालू शकतो. जसा हा मिठाईचा प्रकार आहे, हॉटेलमधल्या उघड्या पदार्थांचा प्रकार आहे, किराणा दुकानाची देखील तपासणी करण्याचे अधिकार किंवा त्यांच्या अखत्यारीमध्ये तो भाग येतो.
आहेत आहेत आहेत
तेलाची भेसळ आहे, तेलाच्या भेसळीमध्ये दुधाची भेसळ आहे, उघड्यावर आणि अशी काही डेरे आहेत की तिथं दूध विकलं जातं.
दुधाची भेसळ आहे.
या दुधाचं सॅम्पल मग ह्या फूड अँड ड्रग्सनं कधी घेतलंय का? या दुधामध्ये काय काय भेसळ होते?
माझ्या तरी माझ्या तरी ऐकिवात की दूध म्हणतोस किंवा कोण्या असे जे गाडे आहेत हातगाडे, पण त्या बिचाऱ्या हातगाड्यांच्या गरिबांचं पोट आहे त्यांचं, त्यांना दोष देण्यात अर्थ नाही.
हां. हम्म, हम्म. नाही, हे बघ, कोणीही आपल्या उत्पन्नाचं साधन म्हणून काही करत असेल तर त्याला आपला विरोध नाही, परंतु त्याची तपासणी, त्याची स्वच्छता.
तपास याची नैतिक जबाबदारी कोणाची?
तुला अजून एक आता राष्ट्रीय पातळीवरचा एक विषय नुकताच घडला. सिंगापूर, मलेशिया अशा ठिकाणी, इंडोनेशियासारख्या ठिकाणी देखील भारतातून मसाल्याचे पदार्थ जातात.
पर्यटन स्थळ. होय होय होय,
अमेरिकेमध्ये देखील मसाल्याचे पदार्थ जातात. म्हणजे भारतानंच ह्या जगातल्या लोकांना मसाले खाऊ घालण्याची सवय लावली. भारतातून मोठ्या प्रमाणात मसाले निर्यात होतात. तर अलीकडच्या काळामध्ये कंटेनरच्या कंटेनर मसाले भारताकडे वापस करण्यात आले, परत करण्यात आले अमेरिकेमधून देखील.
बरोबर
तर याचं कारण असं होतं की पहिलं कारण असं होतं की ह्या मसाल्यांमध्ये घातक पदार्थ आढळून आले जे की कॅन्सरला पोषक आहेत, जे खाल्ल्यानं कॅन्सर होऊ शकतो असे मसाल्याचे पदार्थ आढळून आले.
बरोबर,
आणि अमेरिकेनं हे मसाले वापस करण्याचं कारण असं आहे की त्याच्यामध्ये जीवाणू आढळून आले. आणि जीवाणू आढळून आल्यानंतर अमेरिकेचं एक पथक भारतामध्ये आलं आणि ज्या कंपन्या हे मसाले तयार करतात तिथली तपासणी करण्यात आली, तर तिथली अस्वच्छता, कळकट मळकट भांडे, कळकट मळकट लोकं हे पाहूनच अमेरिकेनं भारतातले हे मसाले नाकारले. तर आज ही राष्ट्रीय पातळीवरची अवस्था आहे. तर नांदेडसारख्या ठिकाणी की प्रचंड भयंकर अवस्था अशी आहे की हॉटेलमधली अस्वच्छता, तिथं काम करणाऱ्या लोकांची अस्वच्छता, ही जर बघितली तर आपला जीव आपण धोक्यात घालतोय.
गाव बोलले खरं आहे. नाही माझं तो तर बरोबर.
आणि नागरिकांचा जीव धोक्यात जाऊ नये म्हणून ज्या फूड अँड ड्रग्सकडे औषधी औषध अन्न औषध प्रशासनाकडे जबाबदारी आहे, मग हे करतात काय हा नेमका प्रश्न पडतो.
नाही, मी तेच सांगतो पुन्हा पुन्हा की त्यांनी जशी गांधारीची पट्टी बांधली, फक्त करायचं काय, फॉर्मॅलिटी करायची, शासन दरबारी एवढ्या तपासण्या केल्या, अमुक अमुक कारवाई केली, एवढा दंड वसूल केला, विषय संपला.
हम्म. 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 बरोबर. बरोबर. हम्म.
अरे पण तुम्ही लोकांच्या जीविताशी हे जे खेळ चालू आहे हा खेळ थांबणार कधी आहे?
हम्म, हम्म.
मग याला जबाबदारी कोण?
आणि नुसतं तपासण्या नुसतं तपासण्या केल्या नाही तर अशीही आपल्याला ऐकीव माहिती मिळते किंवा कदाचित खरं असेलही की हे जे अधिकारी संबंधित विभागाचे असतात वेगवेगळ्या ठिकाणी जातात आणि माझ्यापर्यंत माहिती आलेली अशी आहे की किराणा दुकानापासून यांच्याकडे मलिदा पोहोचतो. साखर काय साखर हा जो घटक आहे तो हा विकण्यासाठी देखील एफ डी एचा परवाना लागतो.
हो ना, त्याच्या बरोबर आहे, त्याच्यात सल्फरचं प्रमाण किती.
काय हां, तर किराणा दुकानाकडे असे परवाने किंवा अशा परवानग्या नसतात म्हणून देखील यांच्याकडून मलिदा घेतला जातो असा देखील आरोप आहे. मग साधारणतः किराणा दुकानाकडून जर अशी अवस्था होत असेल तर मोठाली हॉटेल्स आहेत काय, त्याच्यानंतर किराणा दुकान आहेत, तेलाचे कारखाने आहेत.
तेलाचा एक विषय निघाला म्हणून सांगतो.
हम्म.
दिवाळी दरम्यान काय झालं, अन्न व औषध प्रशासन विभागाने विशेष मोहीम राबवली आणि या विशेष मोहिमेत त्यांनी केवळ सात दुकानांची चौकशी केली, तेलाचे नमुने घेतले सात दुकानांकडून.
हम्म. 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 हम्म.
त्यांच्याकडून काय केलं तर सात दुकानाकडून पाच लाख पासष्ट हजार सहाशे बावीस रुपयाचा दंड वसूल केला.
हम्म. हम्म.
पुढे काय कारवाई केली?
हम्म.
नुसतं दंड वसूल करणे आपल्याला तेवढं अपेक्षित नाही.
हम्म. हे तेल साठे जप्त केले का?
तेल साठे जप्त केले का?
या तेल साठ्यांचा नायनाट केला का? नष्ट केले का?
बरोबर नाही, पुढे त्याची तपासणी केली का त्या आस्थापनाची?
केली का? हां
हाही एक गंभीर विषय आहे, कारण तेल तर सगळ्यांच्या म्हणजे त्याच्यावर अनेक आजार, हृदयरोगाचे आजार जास्त.
बरोबर. अजून एक तेलाच्या संदर्भात सांगतो, अजून एक सांगतो की खुलं तेल विकण्यासाठी बंदी आहे.
हो
मधल्या काळात अन्न औषध प्रशासनानं बंदी आणली होती आणि जी काही युनियन आहे खुलं तेल विकणाऱ्या लोकांची, त्या युनियननं दबाव आणला आणि पुन्हा एकदा खुलं तेल विक्रीला सुरुवात झालेलं आहे.
बरोबर, प्रेशर आलं
मग हे खुलं तेल शुद्ध आहे का? खरंच शेंगदाण्याचं आहे का? खरंच करडीचं आहे का? खरंच सूर्यफुलाचं आहे का? याच्यात भेसळ नाही का? ही पाहण्याची जबाबदारी मग या विभागाची नाही का?
आहे ना, ह्याच विभागाचं काम आहे, परंतु काम दुर्दैवानं ते होत नाही आणि जागरूक नागरिकही याला तेवढे जबाबदार आहेत असं मला वाटतं.
हां. हम्म. बरोबर आहे, अगदी खरं आहे, अगदी.
कारण तुम्ही आम्ही नागरिक, आपण रोज जीवनात आपल्याला आवश्यक आहे या सगळ्या गोष्टीचा, तर आपलं दायित्व नाही का?
हम्म. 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 खरं आहे.
आपणही यांना जाब विचारला पाहिजे.
हम्म. हम्म.
हे कोण आहेत? आपलेच नोकर आहेत.
बरोबर आहे.
माझी अजूनही विनंती आहे प्रशासनाला, योगायोगाने या विभागाचे आयुक्त नांदेडला कर अधिकारी होते, सी ओ होते जिल्हा परिषदला, अभिमन्यू काळे सर, यांना खरं पाहिलं तसे त्यांची प्रतिमा तशी खूप चांगली आहे, पण त्यांनी खरं पाहिलं तर या प्रकरणाकडे लक्ष द्यावं अशी अपेक्षा आहे.
हम्म. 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 चांगली आहे. हं. बरोबर.
परंतु तेही देतील का नाही, कारण त्यांचेही अनेक इथं समर्थक आहेत नांदेडलाही.
हं. बरं. हितसंबंध जोपासले की अशा घटना घडतात.
बरोबर आहे, अगदी.
नरेश, माझं मत असं आहे की हा विषय खूप मोठा आहे आणि याच्यामध्ये दोनच गोष्टी जबाबदार आहेत. एक, नागरिकांनी स्वतःहून काळजी घेणं, कोणालाही न भीता.
बरोबर.
तुम्हाला वाटलं की एखादं सॅम्पलमध्ये दोष आहे किंवा तिथं भेसळ होती, अस्वच्छता आहे, तर तुम्ही तक्रार ह्या अन्न आणि औषध प्रशासनाकडे करा. आणि अन्न आणि औषध प्रशासनाची जबाबदारी आहे की नागरिकांच्या तक्रारी येण्याच्या अगोदर, नागरिकांच्या तक्रारींची वाट बघण्याच्या अगोदर स्वतःहून आपली टीम नियमितपणे अशा ठिकाणच्या तपासण्या करून लोकांचं आरोग्य धोक्यात येणार नाही याची काळजी देखील या विभागानं घेतली पाहिजे.
मित्रा, शासन दरबारी नियमित तपासण्या झाल्याचे दाखवितात दाखवितात ऑन रेकॉर्ड, पण प्रत्यक्षात होते का हा संशोधनाचा विषय आहे.
हम्म. दाखवतात रेकॉर्डला. हम्म. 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 बरोबर.
दुसरा विषय, आता जसं या राठोड नावाच्या व्यक्तींनी समाज माध्यमातून म्हणा किंवा रीतसर तक्रारही केली त्यांनी, तर काय झालं, फॉर्मॅलिटी आठ दिवस दुकान बंद ठेवणार, नव्या दिवशी पुन्हा ते दुकान चालू होणार, म्हणजे त्यांची रिक्वायरमेंट झाली.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. चालू होणार. मग ते आलेल्या सॅम्पलचं काय झालं?
पुढचं काय, त्या दुकानातला नाही नाही माझा तोही मुद्दा दोना हा सेकंड पार्ट धरू, पण आहे ते आयटम काय केले, तिथले वस्तूचं नायनाट केलं का, नष्ट केले का?
त्यांच्यावर काय गुन्हा दाखल झाला का? हम्म. हम्म. नष्ट केले का? हां. हम्म, हम्म.
बरं, हे झालं एकटा त्या दुकानाचं.
हम्म.
अन्य दुकानांचे काय किती आस्थापना आहेत?
हम्म.
आता यांनी दाखवतात की फक्त पाचशे ब्याण्णव आस्थापना नांदेडमध्ये कोणी कबूल कर शहरात छोटे मोठे हॉटेल
हम्म. पाचशे ब्याण्णव एक हजार किमान हॉटेल आहेत छोटे मोठे, किराणा दुकान एक हजार ते दीड हजार आहेत, तेलाचे कारखाने आहेत, हां, <laughs>
जास्त, वडापावचे गाडे तीन हजार आहेत. सिडकोपासून ते तरोडा नाक्यापर इकडे गजानन महाराज मंदिरापर्यंत आपण जर असं धरलो तर चहाची दुकानं आहेत.
चहाची दुकानं आहेत.
तर वडापावचा आता अजून एक अत्यंत महत्त्वाचा गंभीर विषय आहे की आपण, मी पण एकेकाळी त्याचा शिकार म्हणजे खाल्लेला आहे, खातो म्हणजे चोखंदळ आपण सगळे खवय्ये आहोत, त्याचा काही विषय नाही की आपण पाव खातो, पाव कशा तयार केला जातो हे जर आपण पाहिलं तर खाऊ शकत नाही, एवढी घाण का करत नाही?
खरं तर हम्म, हम्म. हम्म, हम्म. होय, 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 हो, हो. हम्म. हम्म, हम्म. हम्म. बरोबर. मग ह्या कारखान्यावर यांनी कार काही कारवाई केली का, तपासणी केली का?
बरोबर, एक
हे खरं तर होत नाही. आणि हा अतिशय गंभीर विषय आहे, ज्याला आपण फूड पॉयझनिंग म्हणतो, अन्नातून विषबाधा वगैरे.
येस बरोबर.
अशा जर घटना घडल्या तर हे शेवटी काय की कारवाई करणार, तपासण्या करणार, हातवार करणार, पण ज्यांच्या नशिबाला हे भोग येतात, खरं तर असे भोग कुणाच्याही नशिबाला येऊ नयेत.
मित्रा, हे झालं शहरात.
हम्म.
ग्रामीण भागात तर याच्यापेक्षा भयावह स्थिती आहे.
बरोबर आहे.
तिथं बिचाऱ्यांना काही म्हणजे सेफ्टी काहीच नाही असं, ते आपलं जसं आलं त्याच्यावर डोळे लावून विश्वासाने तुम्ही दिलेले पदार्थ खातात.
बरोबर, बरोबर. होय, होय. हम्म. आपण शहराच्या बाबतीतच ह्या आस्थापनांचा विषय केला, संपूर्ण जिल्हा संपूर्ण जिल्हा यांच्या अखत्यारीमध्ये येतो.
ही आस्थापना फक्त नांदेड शहराची आहे, सोळा तालुक्याची नाही आहे. ही फक्त नांदेड शहरातली आस्थापनाची एवढी कारवाई अशी माहिती मिळाली आता, पण ही मात्र एवढं आहे की हे आकडेवारी खरी आहे.
खरंय. हम्म. हम्म, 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 हम्म. बरोबर. बरोबर. खरं तर हा आपला विषय बघितल्यानंतर नागरिक जागरूक होतील आणि वेळोवेळी या संदर्भामध्ये फुकून पाय उचलतील असं आपण म्हणूयात. आणि यापुढं अन्न आणि औषध प्रशासनाचा जो विभाग आहे तर हे देखील काळजी घेतील अशी आपण अपेक्षा करूयात आणि पुन्हा एकदा भेटूयात नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.